दिनांक 23 जुलै 2024 रोजी ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजयजी केळकर यांच्या उपस्थितीत ठाणे महानगरपालिका येथील कार्यालयामध्ये कोळशेत लोढा आमारा संकुलमध्ये होणारे कमी पाणी पुरवठा तक्रारबाबत मीटिंग आयोजित करण्यात आली. अनेक दिवसांपासून या संकुलाला कमी दाबाने पाणी पुरवठा संदर्भात वारंवार तक्रार देऊन सुद्धा पाणी पुरवठा सुरळीत होत नाही. याबाबत स्थानिक आमदार संजय केळकर त्यांना माहिती दिल्यानंतर तातडीने संबंधित पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी यांच्याबरोबर मीटिंग आयोजित करण्यात आली. आमदार केळकर यांनी संबंधित अधिकारी यांना पाणी पुरवठा करण्यामध्ये तांत्रिक अडचण किंवा महापालिकाकडून पाणी पुरवठा कमी होत आहे का व पाणी पुरवठा डिस्ट्रीब्युशन व्यवस्थित होत नाही याबाबत चर्चा झाली. आमदार केळकर यांनी संबंधित अधिकारी यांना तातडीने किती पाणी पुरवठा होत आहे याची माहिती द्या व किती MLD पाणी वाढवण्याची गरज आहे, तसेच पाण्याची टाकी नियमितपणे पूर्ण भरण्यात यावी याबाबत चर्चा झाली. आमदार केळकर यांनी येणारे 8 दिवसात पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही तर मोठ्या प्रमाणात मोर्चा काढण्यात येईल असे आदेश दिले. संबंधित अधिकारी यांनी विभागाचे अधिकाऱ्यांना तातडीने यावर उपाययोजना करण्यात यावी असे आदेश दिले व अधिक 1.5 MLD पाणी पुरवठा येत्या 8 दिवसात वाढ करण्यात येणार आहे असे देखील संबंधित अधिकारी यांनी सांगितले. तसंच सर्व क्लस्टर बिल्डिंगच्या मीटर रीडिंग तपासून त्यांचे अहवाल 2 दिवसात देण्यात येतील असे माहिती दिली. सध्या टँकर पाणी पुरवठ्यामध्ये देखील पाण्याची क्वालिटी व्यवस्थित नाही याबाबत देखील चर्चा झाली. उपस्थित मीटिंगमध्ये ठाणे महानगरपालिका पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता श्री पवार, उपअभियंता कुलकर्णी, ठाणे परिवहन सदस्य विकास पाटील, भाजपचे स्थानिक कार्यकर्ता रविराज रेड्डी, पवन माहेश्वरी, शिल्पी जैन, नयन ठक्कर व अन्य कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तसेच कारणास्तव भारतीय जनता पार्टी ठाणे जिल्हा अध्यक्ष जैन प्रकोष्ठचे राकेश जैन यांच्या भारतीय जनता पक्ष जनसंपर्क कार्यालयात 25 जुलै 2024 रोजी लोढा आमारा भाजपा जनसंपर्क कार्यालय सिग्नेट ए येथे आमदार संजय केळकर यांच्या उपस्थितीत लोढा आमारा संकुलातील पाणी संदर्भात सकारात्मक चर्चा झाली. त्यावेळेस श्री केळकर यांनी लोढा आमारातील पाणी संदर्भातील प्रश्न लवकरात लवकर सोडवण्याचे आश्वासन दिले. यावेळी लोढा आमारातील कार्यकर्ते व रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.